आत्मीय शिक्षक बंधू आणि भगिनींनो नमस्कार. मी माझ्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आजचा आपला व्हिडिओचा विषय हा शिक्षक पदभरतीच्या संदर्भातला आहे. शिक्षक पदभरतीच्या अनुषंगाने पहिला टप्पा जो होता त्यातलं बरंचसं काम हे पूर्णत्वाला गेलेलं आहे, परंतु मधल्या काळात आदर्श आचारसंहिता लागू झाली आणि काही जिल्ह्यातल्या शिक्षक पदभरतीचं काम हे थांबलं होतं. या सर्व पार्श्वभूमीवर आगामी कालखंडातल्या शिक्षक पदभरतीच्या संदर्भातलं नेमकं प्रसिद्धीपत्रक काय आहे ते आज आपण जाणून घेणार आहोत. शिक्षक पदभरतीच्या संदर्भातले हे प्रसिद्धीपत्रक दिनांक 14 मे 2024 आहे आणि अत्यंत महत्त्वाच्या सूचना या प्रसिद्धीपत्रकात दिलेल्या आहे, ज्या शाळांसाठी आणि शिक्षकांसाठी अत्यंत महत्त्वाच्या अशा आहेत. अशाच प्रकारच्या विविध शैक्षणिक बातम्या जाणून घेण्यासाठी माझ्या या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा अशी नम्र विनंती मी आपल्याला या माध्यमातून करतो आहे. प्रसिद्धीपत्रकात काय म्हटलं ते पहा. राज्यातील विधान परिषदेच्या कोकण विभागातील शिक्षक व पदवीधर तसेच नाशिक विभागातील शिक्षक मतदारसंघातील निवडणुकीचा कार्यक्रम दिनांक 8/5/2024 रोजी प्रसिद्ध झाला होता व तात्काळ आदर्श आचारसंहिता लागू झाली होती. त्यातून शिक्षक पदभरतीसाठी सूट देण्यासाठी शासनाकडे दिनांक 10/5/2024 रोजी प्रस्ताव सादर करण्यात आला होता. दरम्यान सदर निवडणुकीचा कार्यक्रम पुढे ढकलण्यात आला आहे असे भारत निर्वाचन आयोगाकडील दिनांक 14/5/2024 रोजीच्या प्रेस नोटमध्ये नमूद करण्यात आले आहे. त्यामुळे विधान परिषद निवडणूक संबंधी आदर्श आचारसंहितेचा अंमल आता लागू राहणार नाही. त्यामुळे शिक्षक नियुक्ती संदर्भातील यापूर्वी दिलेल्या सूचनाप्रमाणे तातडीने कार्यवाही सुरू करण्याच्या सूचना सर्व शिक्षणाधिकारी व अन्य स्थानिक स्वराज्य संस्थांना देण्यात आल्या आहेत. या संदर्भात सर्व शिक्षणाधिकारी यांना स्प्रेडशीटद्वारे माहिती संकलित करण्याच्या सूचना देण्यात आल्या असून याचा आढावा एक आठवड्यात आयुक्त स्तरावरून घेतला जाणार आहे. शिक्षक भरती गतीने व्हावी या दृष्टीनं वेळोवेळी आढावा घेण्यात येत असून या संदर्भात राज्य स्तरावरून दिनांक 10/5/2024 रोजी सर्व शिक्षणाधिकारी यांची आढावा बैठक घेण्यात आली होती. त्यामध्ये काही जिल्ह्यांनी त्यांच्याकडील जिल्हांतर्गत बदली प्रक्रियेबाबत अडचणी उपस्थित केल्या होत्या. त्या सोडविण्यासाठी शासनाकडे अडचणीबाबत करावयाच्या संभाव्य उपाययोजनांचा प्रस्ताव पाठविण्यात येत आहे.
संपूर्ण भरती प्रक्रिया पूर्ण करण्याच्या दृष्टीने शासन प्रशासन स्तरावरून अनेक अंतर्गत प्रक्रिया सुरू आहेत. त्याबाबत ठळक निष्पत्ती घडेल त्या त्याप्रमाणे बुलेटिन निर्गमित केले जात आहे. अभियोग्यताधारकांमध्ये संभ्रम अथवा निराशा निर्माण होईल असे काल्पनिक वेगवेगळे मुद्दे काही मंडळी रोज उपस्थित करत असल्याचे निदर्शनास येत आहे. भरती प्रक्रिया न्याय व कोणत्याही खोडसाळपणाला थारा न देता पूर्ण करण्यात येत आहे. त्यामुळे संभ्रम अथवा निराशा पसरवणाऱ्या प्रवृत्तीपासून सावध राहावे. ज्यावेळी महत्त्वाच्या घटना घडतील त्यावेळी बुलेटिनद्वारे माहिती दिली जाईल असं या प्रसिद्धी पत्रकाच्या माध्यमातून कळविण्यात आलेलं आहे. राज्यामध्ये लवकरात लवकर शिक्षक भरती व्हावी अशी अपेक्षा पात्र उमेदवार मोठ्या अपेक्षेनं करत आहेत. या संदर्भात शिक्षण विभागाने गतिमान पावले उचलत राज्यात लवकरच शिक्षक भरती पूर्ण करावी अशी अपेक्षा आपण या निमित्तानं करूया. आपण हा संपूर्ण व्हिडिओ ऐकल्याबद्दल आपल्या सर्वांचेच मनापासून धन्यवाद.